की ह्या राजकारणाचा माझा वध होईल, ते तात्यांच्या घराण्यामुळे होईल. ही वेळ आता आलेली आहे आणि ती मनोजदादाच्या रूपाने ती पूर्ण होईल. ही माझं आयुष्य आहे तोपर्यंत ही नाव ज्यावेळेस मी जाईन या पृथ्वी तलावरून त्यावेळेस ही नाव माझ्यापासून, कारण तात्या एक अशी व्यक्ती होती ह्याच्या पाठीमागेही होणार नाही, पुढेही होणार नाही. ज्यावेळेस तात्याला पवार साहेबांनी कॉप्ट आमदार करून घेतलं, काही लोकांनी तात्यांच्या बरोबर गद्दारी केली, सहज गावात उभा राहिले तर 5-50 माणूस.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
भारत गजानन पाटोळे.
काय सांगाल, आज तात्यांचा नववा पुण्य स्मरणाचा कार्यक्रम आहे. आठवणींना उजाळा देताना काय नेमकं आठवतं, काय भावना आहेत?
नेमकं आठवतं एवढंच की ज्या दिवशी तात्याचं जीवनमान संपलं त्या दिवशी मी सगळा माझा उद्योग सोडून दिला, ड्रायव्हिंग मी विषय सोडून दिला.
हं, हं, हं,
ती आठवण फार मला महत्वाची आहे तात्यांची,
हं, हं, हं.
कारण तात्या एक अशी व्यक्ती होती की ज्या पाठीमागेही होणार नाही आणि पुढेही होणार नाही, अशी एक तात्या व्यक्ती होती. मी या भारत देशातली 11 राज्य फिरलो. मी एक पेशाने ड्रायव्हर माणूस आहे. मला ड्रायव्हर असताना मला तात्यांनी 10 वर्ष आबासाहेब पोळ पतसंस्थेचे डायरेक्टर केलं आणि 10 वर्ष मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम केलं. त्यावेळेस मी ग्रामपंचायत सदस्य असताना महादुष्काळ पडला होता. त्यावेळेस मी सांगेल की तात्या माझ्या शब्दाला कधीही नकार देत नव्हते. ह्या गावाला पाणी नव्हतं, आताही नाही. ज्या गावाला ह्या गावाला ज्यावेळेस पाणी नव्हतं त्यावेळेस मी रात्रंदिवस खटकळीचा म्हणून आमचा तलाव आहे वॉटर सप्लायचा, तिथून मी पाणी आणायचो, रात्रंदिवस तिथे मी जायचो. ह्या गावात लाईट म्हणजे घरोघरी वाड्या वस्त्यांनी टुपा बसवल्या आणि त्या एक वेळेस दसऱ्याच्या वेळेस भवानीच्या डोंगरावर गेले आणि तिथून गावाकडे त्यांनी पाहिलं, ती म्हणली आज गाव फार सुंदर दिसतंय. तात्यांना विचारून मी सगळं काम करायचो. तात्या माझ्या शब्दाच्या बाहेर कधी शब्द मी टाकला, तात्या मला हे करायचं आहे, तात्या मला गावात ती करायचं आहे, कर. त्यांची एकच आठवण होती की ज्यावेळेस तात्याला पवार साहेबांनी कॉप्ट आमदार करून घेतलं की एक वेळ मी विधानसभेत जाईन. तालुक्यातल्या जनतेची इच्छा होती, आमच्या सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती. पण काही लोकांनी तात्यांच्या बरोबर गद्दारी केली, काही लोकांनी राजकारणी काय माहीत नव्हतं, काही लोकांनी तालुक्यावर नेऊन ठेवलं, काही लोकांनी ग्रामपंचायत कुठं माहीत नव्हती त्याला पंचायत समिती सदस्य केलं, काही लोकांनी नगरपालिका काय नव्हती त्याला नगराध्यक्ष केलं. ही वस्तुस्थिती आहे आणि त्याचा साक्षीदार मी आहे. 5-50 माणूस तात्यांच्या भोवती गाडी जर सहज गावात गेली स्टँडवर घरून तर उभा राहायची केवळ तात्यांना बघण्यासाठी. तात्यांच्या नंतर मनोजदादांनी त्यांच्या पायावर पाय देऊन उभा राहावं आणि तात्यांचा वारसा मनोजदादांनी चालवा एवढीच सगळ्या जनतेची इच्छा आहे. आणि काही लोकांनी म्हटलेलं आहे, एक सभा झाली बिदरमध्ये, मी लहुजी शक्ती सेनेचे अध्यक्ष असताना मला आमंत्रण आलं, त्या सभेला मी गेलो तर तिथल्या एका माणसानं सांगितलं की ह्या राजकारणाचा माझा वध होईल, ती तात्यांच्या घराण्यामुळं होईल. ही वेळ आता आलेली आहे आणि ती मनोजदादाच्या रूपानं ती पूर्ण होईल. मनोजदादाला तिकीट जर पवार साहेबांनी दिलं, आणि पवार साहेबांचं एवढं प्रेम आहे मनोजदादावर की तात्यावर होतं, अजूनही मनोजदादावर आहे, जिल्ह्याचं प्रेम आहे मनोजदादावर. ते पवार साहेबांनी दादांनी तिकीट द्यावं आणि सर्वांनी एक मिळून एक मतानं काम करावं. मनोजदादा 110% विजय होतील ह्याच्याबद्दल शंका नाही. आणि त्या माणसाला मी बिदरच्या सभेत जी त्यांनी विचारलं होतं त्या साहेबाला ज्या त्यावेळेस मी उत्तर देईन, तुम्ही म्हणलेल्या शब्दाला वेश आलं ही माझी फक्त प्रार्थना देवासमोर आहे की मनोजदादाला तिकीट मिळावं. मनोजदादा त्यांचा वारसदार, तात्यांची इच्छा मनोजदादा शिवाय कोणीही पूर्ण करू शकत नाही. मनोजदादा त्यांची इच्छा पूर्ण करणार. माणसं तेच, फक्त माणसं भावनिक झाली की माणसांचे विचार बदललं. काही पैशाच्या वेळेस आता आमच्याच बरोबरीची माणसं, आता मी स्वतः मला किती जरी, आता तुम्हाला मी सांगतो, मी म्हसवडच्या एका माणसाच्या गाडी ट्रकवर होतो आणि नागोबाच्या यात्रेला गेलो, ती तात्याच्या विरोधात माणसं बोलायला लागली, स्वतः मालकच त्या गाडीचा आणि त्याच्या गाडीवर मी ड्रायव्हर. तिथून मी त्या नागोबाच्या यात्रेत गाडी सोडून आलो आणि देवळाच्या गेटच्या समोर एक गोंधळ काढणाऱ्या बायका बसल्या होत्या वैदवाल्याच्या, तिथं गोंधळ काढते त्या. त्या बायकांनी मला विचारलं, त्याला मी विचारलं तुम्हाला लिहायला येतं का? हो. म्हणजे फक्त एवढंच नाव लिहा, तात्या फक्त लिहा
तुमच्या हातावर.
माझ्या हातावर. आणि ती तात्या म्हणून त्या बायकुंड म्या लिहून घेतलं आणि त्या मालकाकडे गेलो, तिला सांगितलं, त्या मालकाला सांगितलं मी हा माणूस आहे, हा माणूस आहे, तुझी तू गाडी बैल करून आण आणि म्हसवडला नाही. ही माझं आयुष्य आहे तोपर्यंत ही नाव ज्यावेळेस मी जाईन या पृथ्वी तलावरून त्यावेळेस ही नाव माझ्यापासून जाईल की तात्याही माझं दैवत नाही, माझ्या आई वडिलाचे मी कधीही पाया पडलो नाही, पण मी तात्यांच्या मी ट्रकवरून आलो, 10 दिवसात नेऊ द्या, 20 दिवसात नेऊ द्या, पहाटे 4ला आलो तरी मी तात्यांचं मुख बघितल्याशिवाय मी घरी जात नव्हतो.
आणि त्या त्या त्यांचं कुटुंब की माझ्या स्वतःवर फार विश्वासानं माझ्यावर प्रेम केलं त्यांनी. आणि अजून मी त्यांच्याबरोबर आहे आणि अजून मी त्यांच्यावर प्रेम करतो. आणि अजून मी एक मातंग समाजाचा माणूस आहे, गरीब वर्गातला, मागासवर्गीयमधला, तरी मला त्यांनी कधी परकं मानलं नाही.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.